नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आर टी आयचे जे काही फॉर्म आता सुरू झालेले आहेत, तर फॉर्म घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा प्रकारे भरू शकता, त्याचप्रमाणे कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये लागणार आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे तिथे रिजेक्ट होणार नाही. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर ज्यांना आर टी आयचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरायचे असेल तर तुम्हाला इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथे दिसेल ऑनलाईन ॲप्लिकेशन्स, यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, डिक्लेरेशन फॉर्म, हमीपत्र, त्याचप्रमाणे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला पेजचं जे काही इंटरफेस आहे ते अशा प्रकारचं दिसेल. तर तुम्हाला आता नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन, न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं सर्वात पहिले तुमचं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर चिल्ड्रन डिसेबिलिटी म्हणजे हँडिकॅप जर असेल तर तुम्हाला इथं येसवरती क्लिक करून त्याचा डिसेबिलिटीचा प्रकार तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर जे की रजिस्टर्ड असणे आवश्यक आहे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर, तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकल्यानंतर तुम्हाला इथं डेमोसाठी याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्यामध्ये अहमदनगर असेल, अकोला असेल, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, यवतमाळ, तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. लास्ट नेम टाकायचा आहे, फर्स्ट नेम टाकायचा आहे, middle name, date of birth टाकायची आहे, कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. जर तुमचं इथं डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर इथं तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचं सुद्धा ऑप्शन ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एस एस एम एस येईल, जे की तुमचा युजर I D असेल आणि पासवर्डसुद्धा तुम्हाला इथं खाली दाखवण्यात येईल. तर तुम्ही जे युजर I D आणि पासवर्ड व्यवस्थित ठेवायचं आहे जेणेकरून फॉर्म भरता वेळेस तुम्हाला इथे लागणार आहे. तर तुम्हाला पोर्टलवरती सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल की तुमचा युजर I D आणि पासवर्ड काय आहे ते. त्यानंतर युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला युजर लॉग इनमध्ये टाकायचं आहे. युजर I D आणि पासवर्ड लॉग इन टाकल्यानंतर तुम्हाला यामध्ये लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्डचं एक ऑप्शन येईल. तर आता सर्वात पहिले आपला जो का ॲप्लिकेशन नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचा आहे. ओल्ड पासवर्ड जे की तुम्हाला एस एम एसद्वारे आलेला असेल मोबाईलवर, ती एस एम एस तुम्हाला इथं टाकायचा आहे. नवीन पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा नवीन पासवर्ड जे आहे ते सक्सेसफुली अपडेट होऊन जाईल.
त्यानंतर आता आपल्याला पुन्हा आपली युजर I D जे की तुम्हाला एस एम एसद्वारे आलेला असेल, त्यानंतर नवीन पासवर्ड टाकलेला कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर आता लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकल्यानंतर बालकाचे पूर्ण नाव, आडनाव टाकायचं आहे. पहिले तुम्हाला पहिले नाव टाकायचे, मधले नाव टाकायचं आहे. त्याचप्रमाणे मद मदरचं सुद्धा टाकायचं आहे, वरती इंग्लिशमध्ये आणि खालती मराठी. त्याचप्रमाणे वडिलांचं सुद्धा इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा जिल्हा डेट ऑफ बर्थ ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. जेंडर तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं, तुमचा कोणता जिल्हा आहे, तालुका आहे ते तुम्हाला इथं अचूकपणे माहिती भरायची आहे. तर तुम्हाला तुमच्या गावाची जे काही लोकेशन आहे ते सुद्धा व्यवस्थित टाकायचे आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे जिथं तुम्ही राहता तिथला. त्यानंतर इथं तुम्हाला ॲड्रेस टाकल्यानंतर तिथलं जे काही लोकेशन आहे ते तुम्हाला इथं लोकेशन घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला जेंडरचं सुद्धा ऑप्शन देण्यात येईल. त्यानंतर इथं तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही लोकेशनचा ऑप्शन येईल, इथं लोकेशन तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं जे काही घर आहे तिथं हे जे कर्सर आहे ते तुम्हाला तिथं न्यायचं आहे. कर्सर नेल्यानंतर ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही लोकेशन आहे तिथं ॲड होऊन जाईल. तर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर लोकेशन ॲड झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली तुमचे संपूर्ण डिटेल्स चेक करून घ्यायचे आहे. बेसिकच माहिती यामध्ये जास्ती काही नाही. त्यानंतर तुमचं जे काही रिलिजन आहे, कोणता तुमचा धर्म येते तो तुम्हाला ते सिलेक्ट करायचा आहे. कॅटेगरी दिव्यांग आहेत का ते तुम्हाला विचारण्यात येईल. डिसेबिलिटी असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. तर डिसेबिलिटीसाठी कोणकोणते प्रकार आहेत ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. त्यामधला जर तुमचा कोणता प्रकार असेल डिसेबिलिटीचा तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचा, नसेल तर सोडून द्यायचा आहे. तर नोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर I D प्रूफसाठी तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्ड इथं लागणार आहे, बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्म प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट जे काही उत्पन्नाचा दाखला तुम्हाला यामध्ये डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे स्टुडंटचा. तर संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्ही ज्यासाठी अर्ज करत आहात ते I D I D प्रूफमध्ये तुम्हाला जे की तुम्हाला तुमचं Aadhaar card, birth certificate, income certificate ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर तिसरा जो स्कूल सिलेक्शन तुम्हाला दाखवण्यात येईल, जिथं तुम्हाला टाकायचं एक किलोमीटरच्या एरियामध्ये दोन एक ते तीन, तीनच्या नंतरच्या जे काही शाळा येतात ते तुम्हाला इथं टाकायचं असेल तर तुम्हाला ॲडचं ऑप्शन दिलेला आहे. तालुका जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल की कोणकोणते तुमच्या जे काही लिस्टनुसार इथं ओपन होईल, कोणत्या एरियामध्ये तुमचे किती शाळा आहेत ते तुम्हाला द दाखवेल. एका किलोमीटरच्या अंतरावर तीन, तीनपेक्षा जास्त ते तुम्हाला इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. ते तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करून इथं खाली ॲड करून घ्यायचे आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही संपूर्ण फॉर्म आहे तिथं ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे जे काही शाळेबद्दल माहिती तुम्हाला दा दाखवेल. फॉर्म सबमिशन म्हणजे प्रिव्ह्यू म्हणजे माध्यमातून तुम्ही संपूर्ण फॉर्म चेक करून घ्या की तुम्ही तुमचा form term and condition accept करून कन्फर्म या सबमिटवरती क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही जे काही शाळा भरलेल्या आहे जनरेट पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला इथं संपूर्ण फॉर्म दाखवण्यात येईल.
तर या संदर्भात जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आर टी आयचा फॉर्म भरू शकता. पी डी एफसुद्धा तुम्ही त्याच पोर्टलवरून डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड जर केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. Thank you.